नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि सुमधुर दाणेदार अशी सफरचंदची रबडी पाहणार आहोत. बनवायला सोपी, चवीला अप्रतिम तर आहेच. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि नक्की एकदा ट्राय करून पहा. तर इथे मी चार मध्यम आकाराचे सफरचंद स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत आणि पिलरच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला फक्त वरची साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे पिलर जर नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्यानेही सफरचंदची वरची साल हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. तर सर्व प्रकारे असे ॲपल मी साल काढून घेतलेले आहेत आणि जी मोठी होलची चाळण असते त्याने छान खिसून घ्यायचे आहे. आणि ही रबडी बनवण्यापूर्वी किंवा शिजवण्यापूर्वी आपल्याला खिसून घ्यायची आहे, नाहीतर काही वेळानंतर हा किस आहे तो लालसर होतो, म्हणून बनवण्याच्या आधीच खिसून घेणे. तर इथे पाहू शकता सर्व सफरचंद मी छान खिसून घेतलेले आहेत आणि गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये दोन लहान चमचे तूप घेतलेले आहे. तूप गरम झाल्यानंतर दोन चमचे बदाम, दोन चमचे काजू ते छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. आणि तळून झाल्यानंतर त्याच आपल्याला पॅनमध्ये जे खिसलेलं सफरचंद आहे ते छान यामध्ये मिक्स करायचे आणि गॅसची फ्लेम इथे हाय टू मीडियमवर ठेवून चार ते पाच मिनटं हे सफरचंद छान शिजवून घ्यायचे आहे. सफरचंद शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे पाहू शकता पाच मिनिटानंतर आपले सफरचंद छान शिजलेले आहे. तर इथे मी तीन चमचे साखर घेतलेले आहे. स सफरचंद किती गोड आहे किंवा तुमच्या चवीनुसार साखरेचे प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर छान साखर ह्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर वेलची पावडर टाकलेली आहे एक लहान चमचा, तीही छान यामध्ये मिक्स करणे. तर पाहू शकता हे मिश्रण एक जागेवर छान गोळा होत आलेले आहे, पॅनही सोडत आहे. म्हणजे आपला हा सफरचंदचा हलवाही तुम्ही याला म्हणू शकता. तर आपला तयार आहे. तर हे मिश्रण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. तर दुसऱ्या कढईमध्ये एक लिटर दूध मी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे दूध घेऊ शकता, म्हशीचे, गाईचे किंवा जे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपले जे रेग्युलर दूध येते तेही वापरले तरी चालेल. तर हे छान आपल्याला अर्धा लिटर दूध होईपर्यंत आटवून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम तुम्ही हाय मिडियमवर ठेवून हे दूध छान आटवून घ्या. आणि ह्या दुधाच्या चवीनुसारच जितके दूध आहे त्यानुसार मी इथे दोन चमचे फक्त साखर वापरत आहे. तर इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर छान साखर मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये मी केशर वेलची सिरप टाकत आहे. जर हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे वेलची पावडर तसेच केशरच्या काही काड्या त्याही मिक्स करून घेऊ शकता. आणि आता हे जे आपली प्लेन रबडी झालेली आहे. ती आपल्याला छान हे दूध थंड करून घ्यायचे आहे आणि थंड करून झाल्यानंतरच जो आपण सफरचंदचा हलवा बनवला आहे तो यामध्ये मिक्स करायचा आहे. गरम रबडीमध्ये गरम सफरचंदचा हलवा जर मिक्स केला तर बऱ्या बऱ्याच वेळा दूध फाटण्याची शक्यता असते, कारण सफरचंदमध्ये एक प्रकारचा आंबटपणा असतो, त्याच्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. म्हणून पूर्ण दोन्ही थंड झाल्यानंतरच मिक्स करा. तर आपली ही सफरचंदची छान दाणेदार, सुमधुर आणि चविष्ट अशी रबडी तयार आहे. नक्की एकदा करून पहा. तर आता ही छान आपण सर्व करूया. तर मी बदामाचे व पिस्त्याच्या कापाने छान सर्व करत आहे. तर ही तुम्ही थंड किंवा अशीही सर्व करू शकता, अतिशय अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपी करून पहा. आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.